आणि ज्या वर्क प्रिंटवरती जी डिजिटल प्रिंट दिलेली आहे आणि प्लस त्यावरती तुम्ही इथे बघू शकता की स्टोन वर्क प्लस तुम्हाला मिरर वर्कही तुम्हाला इथे काम बघायला मिळते. आणि पूर्ण दुपट्ट्यामध्ये तुम्ही काम बघू शकता आणि ते जरीची बॉर्डर सोबत तुम्हाला वर्क दिसते, ते पण समोसा बॉर्डरमध्ये आणि पूर्ण फोर लेस बॉर्डरमध्ये. डार्क कलर चार्ट पाहिजे असेल किंवा लाईट कलर चार्ट पाहिजे असेल तेही तुम्हाला मिक्स पॅकेटमध्ये मिळून जाणार आहे. फक्त 15 ते 20 पीसेस असतात, त्यात कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे दिले जातात. तर नेक्स्ट आपला pattern Lucknowi pattern, Lucknowi cotton फॅब्रिकवरती लखनवी पॅटर्नमध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन इथे मिळतंय मित्रांनो. कलर डिझाईन सगळे वेगवेगळे असतात आणि फक्त जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये स्टार्टिंग प्राइस तुम्हाला भेटून जाणार आहे. दुपट्ट्यासाठी जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे आहे तर तुम्ही इथे जॉईन होऊ शकता अजित झोनला. आणि अशा टाईपचं कलेक्शन जे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये पण चालू आहे, फक्त 15 रुपयापासून आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर या टाईपची सर्व काही व्हरायटी असते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी दुपट्टेमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण एकदम फॅन्सी आणि सुंदर सोबर कलेक्शन मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पहिला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता की सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला कशा पद्धतीचं जे वर्क बघायला मिळते, कलमकारी प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि ज्या वर्क प्रिंटवरती जी डिजिटल प्रिंट दिलेली आहे आणि प्लस त्यावरती तुम्ही इथे बघू शकता की स्टोन वर्क प्लस तुम्हाला मिरर वर्कही तुम्हाला इथे काम बघायला मिळते. आणि पूर्ण दुपट्ट्यामध्ये तुम्ही काम बघू शकता आणि ते जरीची बॉर्डर सोबत तुम्हाला वर्क दिसते, ते पण समोसा बॉर्डरमध्ये आणि पूर्ण फोर लेस बॉर्डरमध्ये. पूर्ण दुपट्टा जेव्हा तुम्ही इथे बघताय तर 3 मीटर प्लस तुम्हाला इथे दुपट्टा बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशा टाईपचं काही कलेक्शन असतं आपल्याकडे. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 15 रुपयापासून आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर या टाईपची सर्व काही व्हरायटी असते. नेक्स्ट आपली व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे. आणि ही जी प्रिंट आहे डिजिटल प्रिंट, ती कशाही पद्धतीने तुम्ही जेव्हा रफ अँड टफ यूज करताय किंवा कसंही यूज करताय तर जरी पण नाही निघणार आहे. जर तुमच्याकडे जर मटेरियल आहे आणि दुपट्ट्यासाठी जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे आहे तर तुम्ही इथे जॉईन होऊ शकता अजित झोनला. आणि अशा टाईपचं कलेक्शन जे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये पण चालू आहे, जसं की नॉर्मल दुपट्टे तुम्ही इथे बघू शकता की नॉर्मल दुपट्ट्यांची आता सध्या खूप जास्त डिमांड संपलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की या टाईपमध्ये सुद्धा आता वेगवेगळ्या काही जणांना आता सध्या खूप की पूर्ण डिजिटल प्रिंटवरती दुपट्ट्याचं कलेक्शन पाहिजे किंवा नॉर्मल, आणि अशा टाईपमध्ये जर तुम्हाला फॅन्सी कलेक्शन पाहिजे असेल, यावरती जे सिम्पल सोबर आणि एकदम पूर्ण सिम्पल दुपट्टा आहे आणि त्यावरती पूर्ण साईडनी तुम्हाला इथे बघू शकता पूर्ण वर्क केलेलं आहे GPO लेसचं आणि त्याला सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन पूर्ण तुम्हाला बघायला मिळतात मित्रांनो. डार्क कलर चार्ट पाहिजे असेल किंवा लाईट कलर चार्ट पाहिजे असेल तेही तुम्हाला मिक्स पॅकेटमध्ये मिळून जाणार आहे. फक्त 15 ते 20 पीसेस असतात, त्यात कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे दिले जातात. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण कलमकारी प्रिंटवरती तुम्हाला ही डिझाईन बघायला मिळते. आणि कपड्याची गोष्ट करू तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे मित्रांनो, पूर्ण सॉफ्ट फॅब्रिकवरती. आणि जे दुपट्ट्यावरती जे ॲसेसरीजचं जे काम केलेलं आहे ते काम तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे काम केलेलं आहे मित्रांनो.
पूर्ण म्हणजे जर तुम्हाला मॅचिंग सेंटरचं जर तुम्ही काम करताय तर तुम्ही यामध्ये दुपट्ट्याचं कलेक्शन ठेवू शकता. त्यानंतर ब्लाऊज आहे, फॉल आहे, अस्तर आहे, या टाईपचे जे छोटी छोटी व्हरायटी आहे तुम्ही ती ठेवू शकता आणि तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. आता काही जणांना असं वाटत असेल की आपल्याला बिझनेस तर स्टार्ट करायचा आहे पण एवढी अमाऊंट आणायची कुठून, तर मित्रांनो तुम्हाला एवढी अमाऊंट लावायची गरज नाही आहे. फक्त तुम्ही 15 ते 20 हजार रुपयापर्यंत सुद्धा अमाऊंट लावू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला बंदेज फॅब्रिकवरती तुम्हाला बंदेज पॅटर्नमध्ये कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं एकदम हेवी टाईपमध्ये, सिम्पल सोबर आहे बट लुक एकदम प्रोफेशनल टाईप दिसतोय. तर या टाईपचं कलेक्शन असतं मित्रांनो. जर तुम्ही अजित झोनला पर्चेसिंग करताय किंवा अजित झोनला जॉईन होऊन तुम्ही जर कुठला व्हिडिओ बघताय तर तुमच्यासाठी एकदम चांगलं आणि सुंदर कलेक्शन राहतं. तर यामध्ये जर एक चांगल्या आणि सुंदर फॅब्रिकची गोष्ट करू किंवा तर तुम्ही ते फॅब्रिकची गोष्ट जर करायला गेले तर जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा काम बघायला मिळते आणि यामध्ये पूर्ण डिजिटल प्रिंट केलेले आहे. आता जिगजॅग स्टाईलमध्ये तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण सिक्वेन्सचं काम बघायला मिळणार पूर्ण दुपट्टेमध्ये. तुम्ही इथे दुपट्टा इथे बघू शकता पूर्ण दुपट्टेमध्ये कशा प्रकारे काम केलेलं आहे मित्रांनो. तर यामध्ये ढेरो व्हरायटी आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी फक्त मी थोडेफारच सॅम्पल घेऊन आलेले आहे. बाकी तुम्ही इथे बघू शकता पूर्ण बॅकग्राऊंडला कॉटनमध्ये जर तुम्हाला दुपट्टा पाहिजे असेल किंवा सिफॉनमध्ये सुद्धा तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देते. तसं की जर नवरात्री स्पेशल सुद्धा तुमच्याकडे दुपट्ट्याचं कलेक्शन जर तुम्हाला अशा प्रकारे कलेक्शन जर पाहिजे असेल तर या टाईपमध्ये सुद्धा तुम्हाला ढेरो व्हरायटी अजित झोन प्रोव्हाइड करून देत असते. यावरती जर वर्कची गोष्ट करू तर तुम्हाला मिरर वर्क इथे काम बघायला मिळते आणि प्लस इथे जरीमध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धा बघायला मिळतंय मित्रांनो. पूर्ण दुपट्टाही तुम्ही बघू शकता, पूर्ण हे फोर लेस बॉर्डरवरती तुम्हाला दुपट्टा बघायला मिळतो एकदम हेवीमध्ये आणि जो लुक आहे तो लुक तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे लुक येतो मित्रांनो. तर अशा प्रकारचा लुक येत असतो आणि जर तुमचा प्रोडक्ट जर तुम्ही इथे ठेवताय तर कशा प्रकारे तुमच्याकडे कस्टमर्स येत आहे, कशा प्रकारे कस्टमर तुमच्याकडे येऊन पर्चेसिंग करताय तर ते तुम्ही बघू शकता. तर नेक्स्ट आपला pattern Lucknowi pattern, Lucknowi cotton फॅब्रिकवरती लखनवी पॅटर्नमध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन इथे मिळतंय मित्रांनो. कलर डिझाईन सगळे वेगवेगळे असतात आणि फक्त जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये स्टार्टिंग प्राईस तुम्हाला भेटून जाणार आहे. तर तीच स्टार्टिंग प्राईस जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्ण याचा कॅटलॉग मागून सुद्धा घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. जसं तुम्ही 10 ते 15 हजार रुपयाचे जर अमाऊंट लावताय तर तुमच्याकडे या प्रकारचं पार्सलही छोटंसं पार्सलसुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. तर अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे वुमन्स वेअरची तुम्हाला ढेर व्हरायटी एका छतखाली मिळून जाते मित्रांनो. तर आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.